श्रोते हो नमस्कार. आजचे पाहुणेच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मी सारिका सहर्ष स्वागत करते. श्रोते हो, सायकोथेरपिस्ट प्रिया झोटिंग यांची नात्यांमधील ताणतणाव याविषयी सारिका पाठक यांनी घेतलेली मुलाखत आज आपण ऐकणार आहोत. श्रोते हो नमस्कार. आजचे पाहुणेच्या आजच्या भागात मी सारिका तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. श्रोते हो, आजच्या आपल्या पाहुण्या आहेत प्रिया झोटिंग. या एक सायकोथेरपिस्ट आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत नात्यांमधील ताणतणाव याविषयी बातचीत करणार आहोत. प्रिया झोटिंग, आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you so much Sarika.
सगळ्यात आधी आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला आपल्याविषयी जाणून घ्यायला खूप आवडेल.
मी मागच्या 18 वर्षांपासनं सायकोथेरपी आणि कन्सल्टंट काउन्सिलर म्हणून माझ्या क्लिनिकमध्ये प्लस खूप वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट, एज्युकेशनल इन्स्टिट्यूटसोबत काम करते. माझी सुरुवात जी झाली ती as an advocate, practising advocate म्हणून मी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मेन माझे ज्या केसेस होत्या, ज्या प्रॅक्टिसमध्ये मी बघायची, त्या मॅट्रिमोनियल डिस्प्यूट म्हणजे divorce cases, custody matters, maintenance matter, domestic violence.
हो,
त्याच्यामध्ये 10 एक वर्षांचा अनुभव घेतल्यानंतर मला असं रिअलाईज झालं की याच्या व्यतिरिक्त पण काही आपण काम करू शकतो. कारण की बरीच जोडपी जी माझ्याकडे यायची आणि मी कोर्ट्समध्ये बघायची, तिथे आपण कुठलीही गोष्ट करतो ती आनंदी होण्यासाठी करतो.
नक्कीच.
म्हणजे आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये आनंदी नाही आहोत आणि म्हणून आपण कुठली तरी स्टेप घेतो, पण ती स्टेप घेतल्यावरही आपण आनंदी नाही आहे हे मला कोर्टामध्ये बरेचदा दिसून आलं. सगळ्याच केसेसमध्ये हे सत्य नाही आहे, पण बऱ्याच केसेसमध्ये असं होत होतं की ठीक आहे, डिवोर्स झाला, त्याच्यासाठी ते वर्षानुवर्षे भांडण करत आहेत, केसेसवर केसेस फाईल करता आहेत, लढता आहेत एक दुसऱ्यांसोबत आणि तो एंड रिझल्ट जो आहे, ज्याच्यासाठी तुम्ही इतके एफर्ट्स घेतले, तो काही फार प्लीजंट नाही दिसायचा. आणि सायकोलॉजीबद्दल सुरुवातीपासून मला आकर्षण होतं, पण कधी प्रोफेशन करेल असं सुरुवातीच्या काळात नाही वाटलं. मीनवाईल मी सायकोलॉजी या विषयाचा अभ्यास केला, सखोल अभ्यास केला आणि या फील्डमध्ये स्विच केला.
वा, खूप छान प्रवास आहे तुमचा हा.
सो आता येस,
मग नात्यांमधल्या ताणतणावाकडे आपण वळूया. हल्ली अंडरस्टँडिंग कुठेतरी कमी होत चाललंय नात्यांमध्ये आणि मग त्यामुळे दुरावा निर्माण होतोय. याविषयी काय मत आहे तुमचं?
हल्ली आपण वर्ड यूज केला, शब्द जो यूज झालाय हल्ली, तर मला आपण जर थोडं मागच्या जनरेशनसोबत बघितलं, त्या जनरेशनमध्ये आजच्या इतका ताणतणाव नव्हता आणि डेफिनेटली I agree की आता तो वाढलेला आहे.
हो. हो.
पोस्ट कोरोना तर अजूनच आपल्याला बघायला मिळतो आहे. म्हणजे पॅन्डेमिकच्या नंतरची जर कंडिशन आपण बघतो आहे, नाते म्हटले की सगळे नाते आले आहेत त्याच्यामध्ये.
हो. हं.
म्हणजे ते पेरेंट आणि मुलांचं नातं आलं, नवरा बायकोचं नातं आलं, घरांमध्ये काही वृद्ध आईवडील असतील किंवा सासू सासरे असतील त्यांच्यासोबतची नाती आली, तर सगळ्याच नात्यांमध्ये डेफिनेटली ताणतणाव वाढतोय. त्याच्यासाठी मला असं वाटतं पर्सनली की तीन गोष्टींवर जर आपण फोकस केला जिथे बदल झालाय म्हणून ताण येतोय असं वाटतंय, तर सगळ्यात पहिली तुमची कुटुंब व्यवस्था बदललेली आहे.
हो, पण ताण येतोय म्हणजे मग नेमकं काय घडतं हे आम्ही जाणू इच्छितो.
बिलकुल. ताण कुठल्याही पद्धतीचा असू शकतो. तो नात्यांमध्ये दोन व्यक्तीचा असू शकतो किंवा तुमच्या फायनान्शियल पोझिशनमधून आलेला असू शकतो किंवा सोसायटीमधून पण आलेला असू शकतो.
अच्छा. हो.
तर ताणाचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे कोणाला स्ट्रेस किंवा डिप्रेशन किंवा एन्झायटी येते आहे किंवा ताण म्हणजे काय स्ट्रेस आपण असं समजू, तर ती कदाचित मला जॉब माझ्या एक्सपेक्टेशनप्रमाणे नाही आहे किंवा माझी सॅलरी वाढत नाही आहे इथनं पण येऊ शकतो, किंवा माझ्या आईवडिलांच्या काही अपेक्षा माझ्याकडनं आहेत, जर आपण स्टुडंटच्या रोलमध्ये जाऊन बघितलं त्या मी पूर्ण करू नाही शकत आहे. माझ्या स्पाऊसच्या, हजबंडच्या किंवा वाईफच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा मी त्यांच्याकडनं काही अपेक्षा करते आणि त्या पूर्ण नाही होते, किंवा कधी कधी मी स्वतःकडनं काही अपेक्षा करते आणि त्या पण पूर्ण नाही होते.
असे अनेक कारणं असू शकतात.
अनेक कारणं.
आणि मग जो निर्माण होत चाललाय, जर आजच्या घटकेला म्हटलं तर एक नवरा बायकोचं जे नातं आहे त्यामध्ये खूप जास्ती ताणतणाव समाजामध्ये बघायला मिळतोय.
येस.
याविषयी सुद्धा आम्ही आणि आमचे श्रोते जाणू इच्छितात.
नवरा बायकोच्या नात्यांमधल्या ताणतणावाला तो वाढतोय याच्यामध्ये तर काही प्रश्नच नाही आहे. बिलकुल केसेसही ज्या फाईल होत आहेत त्याच्यावरने जर आपण स्टॅटिस्टिक बघायला गेलो तर तो इतका वाढलेला आहे सध्या. हा इंडिव्हिज्युअली न घेता मला असं वाटतं की तो तुम्ही कुटुंबातल्या इतर व्यक्तींशी पण तो कनेक्टेड आहे, प्लस सोसायटीशी पण कनेक्टेड आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की ताणतणाव वाढतो काय याचं जर उत्तर शोधायचं आहे तर सगळ्यात पहिले कुटुंब व्यवस्था पहिले कशी होती आणि आज कशी आहे याच्यावरती आपल्याला बघावं लागेल. कारण आपण कंपॅरिझन जर करतोय की तेव्हा नव्हता आणि आता असं काय झालंय की वाढतोय.
आहे.
सो सुरुवातीला जर आपण बघितलं तर सगळ्या नवरा आणि बायको, आपण या दोनच रोलवर जर बोलू इच्छू तर रोल फिक्स होते. म्हणजे दोन मेन रोल होते घरामध्ये. एक होता प्रोव्हायडरचा, जो घरातला कर्ता पुरुष किंवा नवरा आपण ज्याला म्हणू शकतो तो बघायचा, आणि एक होता नर्चर करण्याचा, म्हणजे बाकी सगळं घरामध्ये मुलांचं बघणे किंवा कोणी मोठी व्यक्ती असेल त्यांचं बघणे किंवा घरातल्या बाकी गोष्टी बघणे. याच्यासाठी बायको आपला रोल तिचा फिक्स होता आणि नवऱ्याचा एक कर्ता म्हणून. आज जर बघायला गेलं तर दोघंही कर्ते आहेत.
हो.
पण मग घरातला तो जो नर्चरिंगचा रोल आहे ती जागा अजूनही रिकामी आहे किंवा ती कुठे कुठे डिससॅटिस्फाईड आहे. म्हणजे पूर्णपणे जितका त्या त्या रोलला न्याय मिळायला हवा या चेंजेसमुळे तो न्याय मिळत नाहीये. जेव्हा हे बर्डन दोघांवरती येत आहे, म्हणजे मी जसं म्हटलं की दोघे जण करते आहे किंवा दोघेही जण प्रोव्हाइड करता आहेत फॅमिलीसाठी, provide in the sense financially तुम्हाला जी गरजेच्या गोष्टी असतात त्याच्यासाठी जर दोघे जण काम करतायत, मग घरामधला तो रोल स्टील जर एकीकडेच राहिलेला आहे किंवा स्त्रीकडेच राहिलेला आहे तर मग तिथे कुठेतरी डिससॅटिस्फॅक्शन येणार किंवा ओव्हरलोड होण्याची भावना पण येऊ शकते. आणि या भावनेमधनं मग वेगवेगळे रिॲक्शन्स निघतात, रिफ्लेक्शन्स निघतात आणि मग ताणतणावाला जन्म होतो.
अच्छा.
मग तो मुलांकडनं पण होऊ शकतो, घरातले दुसरे जर कुठले ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांच्याकडनं होऊ शकतो किंवा नवऱ्या.
आणि बरीच वर्ष झाले तुम्ही या क्षेत्रात आहात ॲज अ काउन्सिलर म्हणून. मग ताणतणाव हा समाजाच्या प्रत्येक स्तरावर दिसून येतो का?
प्रत्येक स्तरावर थोड्याफार प्रमाणात आहे.
किंवा मग कुठल्या स्तरावर अधिक दिसतो का असं आपण म्हणू शकतो का प्रिया?
बिलकुल बिलकुल. बेसिकली आपल्या मानवीय गरजा आहेत काही. सगळ्यात बेसिक जी गरज आहे ती आपले अन्न, वस्त्र आणि निवारा. तर जेव्हा जो स्तर त्या गरजांसाठी झटतो आहे त्याचं भावनिक गरजांकडे लक्ष, भावनिक गरजा डेफिनेटली असणार आहेत, पण त्याच्या प्रती असणारं जे की मला ही हवी आहे किंवा मला हे डिससॅटिस्फॅक्शन आहे या लेवलपर्यंत तो जाऊ नाही शकणार, कारण तो झटतोय खालच्या गरजांसाठी, अन्न, वस्त्र आणि निवारा.
हो.
त्या फुलफिल झाल्यावरती मग तुमच्या वरच्या नीड्स येतात ज्या आपण इमोशनल कॅटेगरीमध्ये टाकू शकतो. आणि मग तिथनं तुम्हाला लक्षात येईल की ओके, जे क्लायंट पण येत आहेत काउन्सिलिंगसाठी, तुम्हाला लोअर सोशो इकॉनॉमिक क्लासमधले क्लायंट्स नाही येणार, कारण त्यांचे प्रॉब्लेम्स तिथे वेगळे आहेत.
नाही.
तिथून वरचे जे लोक आहेत ते आपल्याला अच्छा भावनिकदृष्ट्या त्रास होतोय, आपल्याला इथनं ही अपेक्षा होती आणि ते मिळालं नाहीये, हा विचार करायला तिथनं पुढे सुरू होते. सो डेफिनेटली वरच्या लेवलवरती जास्त तुम्हाला ताणतणाव किंवा ताणतणाव सगळ्यांनाच राहणार आहे, पण भावनिक जर पर्टिक्युलरली बोलायचं आहे,
हो हो हो, तर तो म्हणजे जो हायर लेव्हल आहे त्याच्यामध्ये जास्ती दिसून येतो.
येस येस,
श्रोते हो, आपण ऐकता आहात कार्यक्रम आजचे पाहुणे. मग कुणी ताणतणावाच्या खाली आहे, अंडर प्रेशर आहे, हे कसं ओळखता येईल?
आपण थोडं रेस्ट्रिक्ट न करता ताणतणाव कुठे स्वतःवरती काम करण्याची गरज आहे, कारण ताणतणाव सगळ्यांनाच आहे, तो अनअवॉइडेबल आहे.
आहेच. हो. हो,
फक्त तुम्ही त्याला मॅनेज नाही करू शकत आहे आणि म्हणून तुम्हाला मदतीची गरज आहे.
नक्कीच.
राईट. सो जिथे जिथे असं वाटतं की काही निगेटिव्ह इमोशन्स येत आहेत, अच्छा आपण कारण की आपण ह्युमन आहोत, आपल्याला निगेटिव्ह इमोशन येणार, असं नाही होऊ शकत की आपण 24 तास पॉझिटिव्ह इमोशनमध्ये राहतो किंवा आनंदी आहे.
हो.
ऑफकोर्स ती स्टेज अचीव करायला खूप सारे काही एफर्ट घेऊन तुम्ही अचीव करू शकता, पण आपण सध्या इथे राहतो आहे, आपण आपलं काम करतो, घर सांभाळतो, या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जर असं वाटतंय की ओके निगेटिव्ह इमोशन कुठले येत आहेत आणि ते मी मॅनेज नाही करू शकत आहे, ते लॉंग लास्टिंग आहे, त्याच्यामुळे माझ्या डे टू डे ॲक्टिव्हिटीजवरती किंवा जी माझी कर्तव्य आहेत ती पार पाडण्यामध्ये मला अडथळा येतोय आणि हे रिझन माझं निगेटिव्ह इमोशनमुळे येतं, हे अडथळा माझा निगेटिव्ह इमोशनमुळे येतं. हा टाईम आहे जिथे तुम्ही कोणाला मदत मागू शकता किंवा कुठल्या प्रोफेशनलकडे जाऊन तुम्ही मदत घेऊ शकता.
पण मग मदत घेण्याआधी आपण स्वतःच्या लेव्हलवर हे कसं कमी करू शकतो?
डेफिनेटली जेव्हा आपण म्हणतो की काउन्सिलिंग किंवा काउन्सिलर हा जो शब्द आहे, आपण जर थोडं मागे गेलो, पहिले काउन्सिलर हा कन्सेप्ट नव्हता, आत्ता तो आलाय शाळा, कॉलेजेस आणि इवन प्रायव्हेट काउन्सिलिंग क्लिनिक्स पण खूप प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत.
नव्हता.
मग सुरुवातीला नव्हता तर काउन्सिलिंग होत नव्हतं का? तर सुरुवातीची जी कुटुंब व्यवस्था होती तिथे तुमची जॉईंट फॅमिली जिला आपण म्हणू, जिथे आजी आजोबा राहणार होते, आई वडील राहत आहेत, मुलं राहत आहेत, काका राहते, काकू राहते, काकांची मुलं, तो सिबलिंग्स आहेत, रिअल सिबलिंग्स आहेत, कझिन सिबलिंग्स आहेत आणि खूप असे व्यक्ती आहेत जिथे कुठे ना कुठे एकासोबत तो बॉन्ड बनून जातो आणि तिथे त्यांचं काउन्सिलिंग होत होतं आपसुकच.
हो. हो,
तर शब्द आता आला आहे आणि प्रोफेशनची गरज आता निर्माण झाली आहे, कारण आपली कुटुंब व्यवस्था तशी बदललेली आहे.
नक्कीच.
म्हणजे आजची कुटुंब व्यवस्था पाहिली तर तुम्ही न्यूक्लिअर फॅमिलीज मोस्टली आई वडील मुलं, दोन मुलं किंवा आई वडील एक मुलगा, त्याच्याही पुढे जाऊन मी एक्झॅगरेट नाही करत आहे, पण आई मुलगा किंवा मुलगी, वडील मुलगा किंवा मुलगी, म्हणजे दोन पेरेंट्सपैकी पण एक पेरेंट्स दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी, इतकं ते न्यूक्लिअर झालेलं आहे.
मुलं. हो.
त्यामुळे मग ते व्यक्त व्हायला कोणाला कोणी दिसतच नाहीये घरामध्ये.
येस, अवेलेबिलिटी जो नर्चरिंग पार्ट होता ती जागा कोणी भरलीच नाही आहे.
हो. हं. हो. प्रिया, खूप आपण ताणतणावाच्या गोष्टी करतो आहे. थोडं आपलं एक माहोल लाईट करण्यासाठी तुमच्या आवडीचं गीत आपण इथे ऐकूया. कुठलं गीत तुम्हाला ऐकायला आवडेल?
लता मंगेशकर यांनी गायलेलं लग जा गले हे माझं खूप आवडीचं गीत आहे.
क्या बात है. नक्कीच ऐकूया तुमच्या आवडीचं हे गीत.
लग जा गले के फिर हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो. लग जा गले. हमको मिली है आज ये घड़ियाँ नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो. लग जा गले. पास आइए के हम नहीं आएंगे बार बार, बाहें गले में डाल के हम रोले जार जार, आँखों से फिर ये प्यार की बरसात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो.
लग जा गले के फिर ये हंसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले.
पण मग तरी सुद्धा जर कोणी ताणतणावात आहे, खूप जास्ती डिप्रेशनमध्ये आहे, तर म्हणजे आपल्या कुटुंबातली आणि मित्रमैत्रिणींची साथ जर मिळाली तर ते यातनं बाहेर पडू शकतात का?
डेफिनेटली सोशल कनेक्ट. आणि आज मित्रमैत्रिणींची डेफिनेशन पण इतकी सुपरफिशियल झालेली आहे. म्हणजे तुमचे फेसबुकवर 3000 लोक, 3000 मित्र आहेत, पण त्यांच्याशी तुमचा कनेक्ट किती आहे माहिती नाही, काहीच नसतो.
काहीच नसतो.
इंस्टाग्रामवर तुमचे कितीतरी फ्रेंड्स आहेत, व्हॉट्सअपवर तुम्ही रोज लोकांना गुड मॉर्निंग आणि गुड नाईटचे मेसेजेस किंवा कुठल्या सेलिब्रेशनसाठी विशेष पाठवता, पण तुम्हाला जेव्हा अडचण येईल तेव्हा तुम्ही त्यातल्या किती लोकांना कॉल करून तुमचं मन मोकळं करू शकता. तर आजच्या तारखेमध्ये फ्रेंडशिपची पण एक डेफिनेशन आपल्याला वेगळी करायला लागेल, कारण फ्रेंड्स तर खूप आहेत, पण ती मन मोकळी करणारी जागा अवेलेबल आहे का हे मला वाटतं एकदा चेक करायला पाहिजे.
हो, करायला हवं.
मदत डेफिनेटली होऊ शकते. इनफॅक्ट आपण इंटरडिपेंडंट आहोत, म्हणजे ह्युमन्स आर इंटरडिपेंडंट. त्याच्यासाठी तुम्हाला कुटुंब लागणार आहे आणि कुटुंबामध्ये पण जर तुम्हाला असं वाटतंय की ओके ती जागा नाही मिळते किंवा तो बॉन्ड नाही झालेला आहे किंवा मला मन मोकळे करायला एखादा व्यक्ती सध्या अवेलेबल नाही आहे, तरी पण कुटुंब जर तुम्ही एक क्रिएट करू शकले जिथे बाय ब्लड रिलेशनशिप्स नाही आहेत पण जिथे तुमचे मनाचे रिलेशनशिप्स आहेत. म्हणजे कुटुंब म्हणजे आपल्याकडे एक डेफिनेशन आहे की ब्लड रिलेशनशिपमधलं कुटुंब, पण ते नसेल तर जर तुम्ही मनाचं एक कुटुंब बनवू शकले जिथे मनाचे रिलेशनशिप्स आहेत तर तेही तुमचं कुटुंब आहे आणि बिलकुल त्याच्यातून तुम्हाला मदत मिळणार.
वा. आणि मग प्रिया, आम्ही हे जाणू इच्छितो की ह्याच्याही वर आता खूप जास्ती डिप्रेशनमध्ये आहे कोणी आणि काउन्सिलरकडे धाव घेतली आहे, मग सगळ्यात आधी काउन्सिलरचं काय काम असतं जेव्हा अशी केस ते हँडल करतात?
ही अशी स्टेज आहे जिथे त्या व्यक्तीची आशा पूर्णपणे संपून गेलेली आहे, जिला आम्ही डिस्पेअर ची स्टेज म्हणतो. म्हणजे आता कुठनंच काहीच, माझं काहीच होऊ शकत नाही, मला कुठनं काहीच मदत मिळणार नाही, या स्टेजवर येतो. आणि अशी स्टेज येण्यासाठी काय येते पहिले ते बघून घेऊ. जर तुम्हाला प्रेमाचा पुरवठा बंद झालेला आहे किंवा कुठूनही तुम्हाला प्रेम नाही तुम्ही मिळवू शकत आहे, त्या स्टेजला ही डिप्रेशनची जी स्टेज आहे तिथे हा आहे. तर जर फक्त तुमच्या असण्यानी आणि तुम्ही तिथे त्याचं जे काय तो बोलतो आहे ते ऐकल्याने, न जजमेंट देता किंवा इवन जजमेंट देता न देता, म्हणजे तुम्ही बोलणं गरजेचं नाही आहे, पण तुमचे हावभावही जर असे काही प्रगट होत आहेत की त्याच्यावरनं तुम्ही त्याला जज करताय असं वाटतंय किंवा तुम्ही त्याला सिम्पती देताय असं वाटतंय, तर त्या केसमध्ये ती त्याला मदत नाही मिळणार. तर पहिली जी गोष्ट, तो काय बोलतो आहे ते ऐकून घेणे. आणि जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आम्ही त्याला ॲक्टिव्ह लिसनिंग म्हणतो. म्हणजे लिसनिंग एक स्किल आहे. तर हिअरिंग आणि लिसनिंग याच्यामध्ये बेसिकली फरक आहे. तर तुम्ही पॅसिवली बऱ्याच वेळा आपण बऱ्याच गोष्टी ऐकतो आणि विथ अवेअरनेस लक्ष देऊन आपण काही गोष्टी ऐकतो. तर असं त्याला जर कोणी ऐकणारं मिळतं आहे, मग तो काउन्सिलर असो किंवा त्याच्याच एन्व्हायरमेंटमधला, त्याच्या फॅमिलीमधला, त्याच्या फ्रेंड सर्कलमधला कोणी आहे, आणि बस मी तुझ्यासोबत आहे इतकं जर अश्युरन्स इनिशियल स्टेजला मिळतं आहे, तर आपण त्याला बाहेर काढण्यामध्ये ठीक आहे, अजून काही एफर्ट घ्यावे लागतील आणि अजून डिपेंड ऑन काय टॉपिक आहे, काय रिझन आहे, त्याच्यावरती काउन्सिलिंग सेशन पुढे जाईल.
हो.
बट इनिशियल त्याला एम्पथी वाटणे जी काउन्सिलरकडनं जावी आणि तो जे काय बोलतोय तिथे बोलण्याची ही जागा सेफ आहे, ट्रस्टवर्दी आहे, कॉन्फिडेन्शियल आहे, हे जर त्याला मिळालं तर तो कदाचित पुढे त्याच्यामध्ये बोलू शकेल आणि सेशन पुढे जाऊ शकेल.
मग साधारणपणे एक व्यक्ती काउन्सिलरकडे गेल्यावर किती सेशन्स त्याला जावं लागतं हे पहिल्याच भेटीत तर सांगता येणं अवघड असेल. मग म्हणजे कसं ठरवतात काउन्सिलर्स?
मला असं वाटतं की जर क्लायंटनी हे ठरवलं तर जास्त चांगलं. काही केसेस अपवाद असतात जिथे आम्हाला सांगावं लागतं की हो, तुम्ही वीकली एकदा यावं आणि व्हिजिट करावं. पण काही केसेसमध्ये अशा पण असतात की त्यांना जिथे जिथे गरज पडेल तिथे ते येतील आणि पुढचं सेशन घेतील. काही केसेस एका सेशनच्या वर लागतही नाहीत. तर हे there is no thumb rule, depend on case.
हल्लीचा जमाना आपण म्हणतोच की जसं म्हणजे फेसबुक, इन्स्टा आणि हे सगळे जे गॅजेट्स आले आहेत, अल्ट्रा मॉडर्न सोसायटीकडे सगळे आपण झुकत चाललो आहे. मग ह्याच्याशी ताणतणावाचा काही संबंध आहे का?
डेफिनेटली आहे. सध्या जे जितके आपण याला सायबर स्पेस म्हणू, बेसिकली आपण आता जे जगतोय ते दोन स्पेसेसमध्ये डिवाइड झालो आहे. एक आहे फिजिकल स्पेस आणि एक आहे सायबर किंवा व्हर्च्युअल स्पेस ज्या नावाने ओळखली जाते. आता झालेलं असं आहे का ताणतणाव तर वाढला आहे ह्याच्यामुळे, याच्यावर बोलण्याची वेगळ्यानी गरज नाही आहे, पण का वाढला आहे?
हो.
आपण जेव्हा लहान मुलांना किंवा गाडी शिकवतो, 18च्या नंतर त्यांना लायसन मिळतं, तर त्याच्या आधी त्यांना काही रूल्स समजून सांगितले जातात की रस्त्याने तुम्हाला गाडी चालवायची तर तुम्ही कसं चालवायचं, डाव्या बाजूने तुमची गाडी चालली पाहिजे, कुठला सिग्नल लागला तर तुम्ही थांबले पाहिजे, हे सगळं आपण समजावून सांगतो आणि त्याच्यानंतर ते लायसन्स मिळतं आणि गाडी त्यांच्या हातात येते. आता असा प्रॉब्लेम झालेला आहे की व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये कोणीही हे ट्रेनिंग नाही घेतलंय की how to drive, how to be present on virtual world, आणि ते एकदम आपल्या हातामध्ये येऊन पडलंय. म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलवरती आज इंटरनेट आहे, प्रत्येकाच्या मोबाईलवरती खूप सारे सोशल मीडियाचे ॲप्स आहेत, आणि पण शिकवलं कोणीच नाही आहे त्याच्यावरती प्रेझेंट कसं राहायचं. म्हणजे आपण जर फिजिकल वर्ल्डचा विचार केला तर आपण हे सांगू शकतो की अच्छा ठीक आहे, आपण लग्नाला चाललोय तर आपण ट्रेडिशनली ड्रेस झालं पाहिजे, किंवा आपण एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी जातोय तर तिथले काय प्रोटोकॉल आहे तो फॉलो करतो. तिथे काही प्रोटोकॉलच नाही आहे आणि तुमच्या हातामध्ये ते आलेले आहे ते वर्ल्ड आणि शिकवलं कोणीच नाही आहे. तर सायबर सायकोलॉजी म्हणून एक सेपरेट ब्रांच आहे ज्याच्यामध्ये ह्युमन्स व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये कसे बिहेव करतात. Psychology is basically study of human mind and behaviour. तर सायकोलॉजी असताना यांना सायबर सायकोलॉजीची का गरज पडते? तर आता ह्युमन्स आपणच जे फिजिकल वर्ल्डमध्ये ॲक्च्युअल वर्ल्डमध्ये बिहेव करतो त्याच्यापेक्षा वेगळे तिथे बिहेव करतोय. बरोबर आहे?
नक्कीच. हो.
बरोबर आहे. तर त्याच्यामुळे आता तिथला अभ्यास वेगळ्याने होतोय आणि हे इतकं आपल्या लाईफचा इंटिग्रल पार्ट, महत्त्वाचा पार्ट बनून गेलेला आहे की आज जर आपण म्हटलं की अच्छा व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही नाही ठेवणार आहे किंवा मी व्हॉट्सअपवर नाही राहणार आहे, तुमच्याच कामाच्या कितीतरी गोष्टी तिथे असतात आणि तुमचं काम अडणार आहे त्याच्यामुळे.
हो.
त्याच्यामुळे हे कम्प्लिटली लाईफमधून काढता येणार नाही आहे. पण आता शिकायला लागणार आहे की तिथे प्रेझेंट राहायचं तर कसं राहायचं, आणि पुढच्या जनरेशनला पण ही कुठनं तरी ट्रेनिंग द्यावी लागणार आहे. सायबर सायकोलॉजीमधले प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, त्याच्यामुळे त्याला बघताना पण त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीने बघावं लागणार आहे. जर आपण प्री पॅन्डॅमिक जो टाईम होता त्यावेळेस जर बघितलं तर तेव्हा इतकं सिम्पल होतं की ओके TV तू फक्त 1 तास बघायचा असं पेरेंट्स मुलांना सांगू शकत होते, किंवा 2 तास ही तुझी स्क्रीन टाईमची लिमिट आहे. आज ते शक्य नाही होत आहे, कारण प्रत्येकाच्या हाती मोबाईल आहे आणि तुम्ही कंट्रोल ठेवणार कसं? तर आता इथे अवेअरनेस एकच असं किंवा एज्युकेटिंग that person ज्याच्या हाती तुम्ही मोबाईल देताय की तुम्ही कुठे कसं किती वेळ काय धोका आहे जर तुम्ही कुठल्या पद्धतीने वागले, कारण धोके पण बरेच आहेत. म्हणजे फ्रॉड्सच्या बद्दल आपण ऐकतोय, क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजच्या बद्दल ऐकतो आहे, बुलिंग होतं आहे, ब्लॅकमेलिंग होतं आहे, तर हे सगळे वेगवेगळे अजून त्याच्यामध्ये पद्धती तयार झाल्या आहेत ज्या फिजिकल वर्ल्डमध्ये नाही आहेत आणि मग आता ते आपल्याला शिकवाव्या लागतील.
हो.
म्हणजे त्याच्यामुळे येणारा ताणतणाव आणि एक वेगळा आहे.
येस, आणि वाढलेला आहे, this is for sure.
हो. Priya, अजून एक विचारावंसं वाटतं आहे की मुलं मुली, स्त्री पुरुष ह्या कॅटेगरीमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत का ताणतणावाचे मग?
मुलं आणि मुली जर किंवा स्त्री पुरुष.
किंवा मग मुलं मुलींचा जर ग्रुप घेतला तर मुलांमध्ये अधिक आहे ताणतणाव की मुलींमध्ये अधिक आहे? टीनेजर एक जर आपण ग्राह्य धरलं तर.
ओके, मुलांमध्ये ताणतणाव माझ्या मते, कारण की मी दोन्ही शी खूप माझं इंटरॅक्शन आहे, मेजरली माझं इंटरॅक्शन युथशी आहे, म्हणजे 18 ते 25 इथले जे मुलं आहेत त्यांच्याशी माझं खूप इंटरॅक्शन असतं. तर माझ्याकडे येणाऱ्यांचं जे पर्सेंटेज मी बघू शकते त्याच्यामध्ये मुली जास्त प्रमाणामध्ये येतात आणि आपले प्रॉब्लेम्स ओपनली एक्सप्रेस करू शकतात.
अच्छा.
पण याचा अर्थ असा नाही आहे की मुलींना प्रॉब्लेम जास्त होतोय आणि मुलांना कमी. It just दोघांना सारख्या प्रमाणात होतोय, पण they are not more expressive किंवा Yes, किंवा त्यांना हे माहिती असतं पण ते खूप जो पण त्यांना त्रास होतोय तो एका स्टेजच्या बाहेर गेल्यावर किंवा असह्य होतोय तेव्हा येणार.
Girls are more expressive.
तर तो जर आपण बघायला गेलं तर असं वरवर पाहता दिसतं की मुलं कमी येत आहेत, तर पण याचा अर्थ असा नाही आहे की मुलांना कमी त्रास आहे आणि मुलींना जास्त आहे. त्रास दोघांनाही सेम होतो आहे, फक्त जो इनिशिएट करतोय तो समोर येतो आणि बोलतो, आणि जो नाही करू शकत आहे तो नाही येत आहे.
प्रिया, आज तुम्ही आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि रोजच्या नात्यांमधला, आपल्या रोजच्या जीवनातला, प्रत्येकाच्या जीवनात असणारा ताणतणाव याविषयी आम्हाला खूप दिलखुलास सगळं सांगितलं. आणि जाता जाता आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला तुम्ही काय सांगू इच्छिता?
हे पर्सनली मी माझ्या लाईफमध्ये पण खूप फॉलो करते. मला असं वाटतं की आपण जेव्हा ताणतणाव किंवा निगेटिव्ह इमोशन्स याच्यावरती बोलतो किंवा रिलेशनशिप्समधले इश्यूज जे आपण आज बोललो काही, याच्यावरती जेव्हा बोलतो तेव्हा आपला फोकस सगळा समोरच्या व्यक्तीकडे असतो की मी माझ्या मुलाचं आणि माझं रिलेशन किंवा माझं आणि माझ्या नवऱ्याचं रिलेशन किंवा माझं आणि माझ्या सासू सासऱ्यांचं किंवा माझं आणि माझ्या आईवडिलांचं, या सगळ्या रिलेशन्सला जर तुम्हाला हेल्दी ठेवायचं आहे तर एक रिलेशन आहे जिथे तुम्हाला खूप लक्ष द्यावं लागेल, त्याला हेल्दी ते असणं गरजेचंच आहे, ते म्हणजे तुमचं स्वतःचं स्वतःसोबतचं रिलेशन. आणि ज्यावेळेस तुम्हाला एकही निगेटिव्ह भावना येते आहे किंवा तुम्ही तिला मॅनेज नाही करू शकत आहे, ती तुम्हाला त्रास देते आहे, तुम्ही तुमचं लाईफ आनंदाची गोष्ट घडलेली असते पण आनंद फील नाही करू शकत आहे, अशी जेव्हा स्टेज येते तेव्हा चेक करावं की माझं माझ्यासोबतचं रिलेशन ठीक आहे का, आणि नसेल तर ती प्रायोरिटी म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी एका साईडला आणि त्या रिलेशनशिपवरती फोकस करा. ते जर सुंदर झालं तर तुमच्या अवतीभोवतीची सगळी रिलेशन्स सुंदर होतील.
नक्कीच आम्ही आणि आमचे श्रोते हे नक्की फॉलो करण्याचा प्रयत्न करू. आणि एक सायकोथेरपिस्ट म्हणून आज तुम्ही आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. तुमच्या उपस्थितीसाठी आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप thank you.
श्रोते हो, आत्ताच आपण सायकोथेरपिस्ट प्रिया झोटिंग यांची नात्यांमधील ताणतणाव याविषयी सारिका पाठक यांनी घेतलेली मुलाखत ऐकली आणि याबरोबरच आजचा आजचे पाहुणेचा भाग संपण्याची वेळ सुद्धा होत आली आहे. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमासाठी प्रस्तुती सहाय्य होतं सदानंद कांबडी यांचं. आणि आता या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर विजय सिंग राजपूत यांच्यासह मी सारिका तुमची रजा घेते. पुन्हा भेटू लवकरच. नमस्कार.